डॉक्टर राखी आपल्याला गुरुवारी काय करायचं हे सांगण्यासाठी आली आहे. गुरुवार आहे विष्णू आणि महालक्ष्मीचा वार, त्याच्यामुळे आपल्याला विष्णूची खूप उपासना करायची असते. विष्णू सहस्त्रनाम ऐकायचं असतं, बोलायचं असतं, महालक्ष्मी स्तोत्र बोलायचं, आरती करायची. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाची सेवा करायची, तिथे जाऊन थोडं झाडू मारा, आजूबाजूचा कचरा साफ करा. तिथे मुंगळे परत मुंग्या असतात, त्यांना तुम्ही पीठ साखर असा तिथे त्यांना अन्न द्या, म्हणजे ते जेवतील. आणि पिंपळाच्या झाडाला उद्या हळद घातलेलं आणि थोडासा गूळ घालून तुम्ही त्यांना जल द्या. पिंपळाच्या झाडाची परिक्रमा करा. संध्याकाळी तुपाचा दिवा लावा. जर तुमच्या इथे कडुलिंबाचं झाड असेल तर कडुलिंबाची झाडाची पण तुम्ही उद्या जल देऊन प्रार्थना करा. तेही तुम्हाला तुमची ग्रह चांगले करण्यासाठी खूप मदत करतात. केळीचं झाड असेल, केळीच्या झाडाच्या इथे तुम्ही हळदीचं जल द्या आणि तिथे संध्याकाळी दिवा लावा. केळीचं झाड हे आपल्याला विष्णू रूप असतं, गुरुरूप असतं, गुरुदत्ताचं रूप असतं. तर केळीच्या झाडाची उपासनाही गुरुवारच्या दिवशी फार महत्त्वाची आहे. घरात लादी पुसताना तुम्ही त्याच्यात हळद घाला, उंबरठ्यावर हळदीचा लेप करा, दारावर हळदीचं स्वस्तिक काढा, तुळशीला हळदी कुंकू वाहून जल द्या. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा हळद घालून आंघोळ करा किंवा घरातल्यांनाही हळद हळद घालून आंघोळ करण्यास सांगा, ज्याच्याने आपली शुद्धता होते आणि सत्व सर्वत्र आपलं पवित्रता होते. हळद ही लक्ष्मीची हे आहे, रूप आहे. त्याच्यामुळे जिथे जिथे तुम्ही हळद सांग चा वापर कराल तिथे तिचं खूप तुमचा चांगलं हे होतं, चांगली प्रगती होते. जेवणामध्ये सुद्धा हळद घाला. हळदीची खिचडी आहे किंवा कढी आहे, पिवळी भाजी बटाट्याची किंवा कोबीची पिवळी भाजी, ह्याचा गुरुवारच्या दिवशी जास्तीत जास्त श्र तुम्ही खायचं असते. त्याचप्रमाणे केळीची दान करा. केळी खायचं नसतं पण तुम्ही गुरुवारच्या दिवशी दान करा. स्वामी मठात जा, विष्णू मंदिरात जा, गणेशना फूल आणि दुर्वा वाहा. अशा प्रकारे छोटे छोटे तुम्ही उपाय करा. रात्री न विसरता पिवळी सरसो, पूर्वी पिवळ्या रंगाची राई असते, ती तुम्हाला देव कुठल्याही दुकानामध्ये मिळते, किराणा दुकानातही मिळेल किंवा जिथे देवाचं सामान असतं तिथे. ती तुम्ही तुमच्या घरामध्ये चारही कोपऱ्यामध्ये पसरवा आणि सकाळी लवकर उठून ती शुक्रवारी सकाळी झाडी झाडू मारून ती तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुम्ही ती सा टाकून द्या. याच्याने तुमच्या घरामध्ये चारी बाजूला लक्ष्मीचा वास होतो आणि पिवळी सरसो जिथे येते तिथे लक्ष्मी नक्कीच तुमच्या घरामध्ये येते. अत्तराचा वास कर वास त्यांना फार आवडतो, तर घरामध्ये गुरुवारच्या दिवशी अत्तर लावा, परत सुगंधित अगर अगरबत्ती लावा, भीमसेनी कापूर, धूप याचा तुम्ही सर्वत्र धूप करा. संध्याकाळी दिवा लावा दारामध्ये. अशा प्रकारे सर्वत्र छान असं आणि प्रसन्न असं वाटेल. जर जमलं तर तुम्हाला अशोकाच्या झाडाची पानं किंवा आंब्याच्या झाडाची पानं मिळाली तर तुमच्या दाराला तोरण लावा. अशा प्रकारे तुम्ही गुरुवार अगदी प्रसन्न आणि महालक्ष्मींना अर्पण करून तुम्ही साजरा करा. विष्णू सहस्त्रनाम न विसरता तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी एकदा तरी ऐका किंवा वाचा. श्री स्वामी समर्थ.